श्री लाकडी घाणा तेल सर्व प्रकारचे तेल तयार करून मिळण्याचे एकमेव ठिकाण, जुनी माळी गल्ली, खंडेराव मंदिराजवळ, येवला. श्री लाकडी घाणा तेल. संपर्क सुमित गायकवाड, 9421096253. येवला शहरात विविध मंडळे आपले गणेश उत्सवानिमित्त देखावे सादर करत असून यावेळी शहरातील गुजरवाडा निलख गल्ली येथील छत्रपती ग्रुपच्या वतीने 1.1 हवेलीचा देखावा सादर केला आहे. लहान मुले मोठ्या प्रमाणात हा देखावा बघण्यासाठी गर्दी करत असल्याचे चित्र दिसत आहे.
छत्रपती ग्रुप निलख गल्ली गुजरवाडा हे 11 वर्षापासून भूताच्या हवेली देखाव करताय. यावेळेस आम्हाला डेकोरेशन बदलायचं होतं, पण खूप काही जणांचे फोन आले, हजारो लोकांचे फोन आले की तुम्ही यावर्षी भूत बंगला ठेवा आणि खूप लेडीज, जेंट्स आणि लहान मुलांचा उत्कृष्ट प्रतिसाद आहे आणि दरवर्षीप्रमाणे यावेळेस गर्दीचा प्रतिसाद जास्त दिसतोय. आम्ही यावेळेस डेकोरेशन बदलणार होतो, पण काही लोकांचं म्हणणं होतं की यावर्षी तुम्ही आवर्जून हा देखाव करा. सलग 11 वर्षापासून आम्ही भूताची हवेली हे डेकोरेशन करत आहे.
बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव फोटो स्टुडिओ.